जयाचा भावार्थ जैसा, ज्याचा जसा दृष्टिकोन असेल त्याप्रमाणे त्याला फळ प्राप्त होईल. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, भावे विण देव न कळे निसंदेह. नमस्कार. एक ओवी दासबोधाची या सत्रामध्ये आपण दासबोधामधील काही विशेष ओव्यांचा अभ्यास करतो. अशा ओव्या ज्या ओव्यांमधून त्या समासाचा, त्या दशकाचा विषय अधिक स्पष्ट केल्यासारखा जाणवतो. आज ज्या ओवीचा अभ्यास आपण करणार आहोत ती ओवी आहे पहिल्या दशकातल्या पहिल्या समासाची अडोतीसावी ओवी. पहिला दशक हा स्तवनांचा आहे आणि पहिला समास हा ग्रंथारंभ लक्षण नाम या शीर्षकाचा आहे. या पहिल्या समासातून समर्थांनी दासबोधाचा विषय, दासबोधाचं प्रयोजन, दासबोध कुणी वाचावा आणि दासबोध वाचल्याचं फल काय ह्यावर अधिक प्रकाश टाकलेला आहे. आज जी ओवी आपण अभ्यासाकरता घेतली आहे त्या ओवीमध्ये समर्थांनी दासबोध ग्रंथ वाचणाऱ्या साधकाचा दृष्टिकोन कसा असावा हे स्पष्ट केलंय. चला आपण पहिले ही ओवी वाचू आणि मग या ओवीमधून काय आपल्या लक्षात येतं ते समजून घेऊ. श्रीराम. जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुंसा तयास तेची प्राप्त. श्रीराम. या ओवीमध्ये समर्थांनी असं म्हटलंय, जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा. समर्थांनी भावार्थ हा शब्द वापरलेला आहे. समर्थ म्हणतात जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा. भाव हा शब्द मराठीमध्ये अनेक अर्थांनी वापरला जातो. दृष्टिकोन, किंमत, स्थान, स्वभाव अशा अनेक अर्थांनी तो वापरला जातो. या ठिकाणी ह्या ओवीमध्ये समर्थांनी भावार्थ हा शब्द दृष्टिकोन या अर्थाने वापरलेला आहे. त्यामुळे ही ओवी समजून घेताना असं लक्षात येतं की ज्यावेळेस समर्थ म्हणतायत जयाचा भावार्थ जैसा, तर त्याचा मतितार्थ असा जाणवतो की जयाचा दृष्टिकोन जैसा, ज्याचा जसा दृष्टिकोन असेल त्याप्रमाणे त्याला फळ प्राप्त होईल.
आपल्या रोजच्या कामांमध्ये आपल्याला ह्या उक्तीची प्रचिती कायम येत असते. जो जशा भावाने एखादं काम करतो तशा प्रकारचं फळ त्याला प्राप्त होतं. अध्यात्मामध्ये साधकाने आपला भाव कसा ठेवावा असा प्रश्न आपल्याला ही ओवी वाचल्यानंतर पडतो. कुठला भाव ठेवून आपण दासबोधाचा अभ्यास करावा? गीतेमध्ये याचं उत्तर शोधायचा प्रयत्न केला तर सहाव्या अध्यायामधला प्रसिद्ध श्लोक आहे, उद्धरेद आत्मानाम आत्मानम आत्मानम नैव साधयेत आत्मैव आत्मनः बंधुर आत्मैव रिपुरात्मनः. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं की प्रत्येक साधकाने स्वतःचा उद्धार करून घेण्याकरता प्रयत्न केला पाहिजे. दासबोधाचा जो अभ्यास आपण करतो तो दासबोधाचा अभ्यास आपण आपल्यामध्ये सुधारणा होण्याकरता किंवा आपलं आयुष्य अधिक समृद्ध होण्याकरता आपण दासबोधाचा अभ्यास करत असतो. मग दासबोधाचा अभ्यास करत असताना किंवा कुठल्याही शास्त्राचा अभ्यास करत असताना त्या साधकाने उद्धरेत आत्मानाम आत्मानम, माझा स्वतःचा उद्धार हा माझ्या हातात आहे असा दृष्टिकोन ठेवायला हवा. जोपर्यंत मी माझ्या प्रगतीकरता दुसऱ्यावर अवलंबून असेल तोपर्यंत माझी प्रगती मला साधता येणार नाही हा विचार पक्का झाला की तो साधक स्वतःवर काम करायला सुरुवात करतो. आणि दासबोधाचा अभ्यास करणं म्हणजे स्वतःवर काम करणं आहे. दुसऱ्याला सुधरवण्याचा प्रयत्न न करता स्वतःला सुधरवण्याचा प्रयत्न जो साधक करेल त्याला दासबोध चांगल्या प्रकारे समजेल असं लक्षात येतं. मग जो साधक स्वतःला बदलण्यास तयार आहे आणि स्वतःला बदलण्याकरता जेही काही करावं लागेल ते करण्याकरता ज्याने स्वतःला प्रतिबद्ध केलंय अशा साधकाने दासबोधाचा अभ्यास सुरू करावा आणि असा भाव ठेवून दासबोधाचा अभ्यास करावा असं आवाहन या ओवीमधून समर्थ करतायत असं जाणवतं. ओवीच्या पहिल्या चरणामध्ये समर्थांनी भाव ह्या शब्दावर जोर दिलाय. भाव हा शब्द श्रद्धा ह्या सुद्धा अर्थाने वापरता येतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, भावे विण देव न कळे निसंदेह. भावे विण देव समजणं अवघड आहे, अशक्य आहे. भावे विण देव न कळे निसंदेह. आता समर्थ ज्यावेळेस या ठिकाणी म्हणतात भावार्थ, तर पहिला अर्थ जो लागतो तो दृष्टिकोन आहे. उद्धरेत आत्मानाम आत्मानम हा पहिला दृष्टिकोन झाला.
आणि दुसरा जर त्याचा अर्थ काढायचा म्हटला भाव या शब्दाचा, तर तो असा निघतो की श्रद्धा. त्या साधकाची स्वतःवर श्रद्धा हवी, स्वतःच्या प्रयत्नांवर श्रद्धा हवी आणि आपल्या गुरुवर किंवा ज्या शास्त्राचा आपण अभ्यास करतोय त्या शास्त्रावर श्रद्धा हवी. आता या ठिकाणी आपण दासबोधाचा अभ्यास करतोय म्हणजे दासबोधावर श्रद्धा ठेवून स्वतःला बदलण्याकरता प्रतिबद्ध होऊन स्वतःमध्ये सुधारणा करण्याकरता किंवा स्वतःमध्ये सुधारणा करण्याचा निश्चय करून त्या साधकाने या शास्त्राचा अभ्यास करावा. बघा, समर्थ प्रत्येक ठिकाणी त्या साधकाला प्रयत्नांकरता उद्युक्त करतायत. प्रयत्न जो करेल तोच साधक यशस्वी होईल असा अर्थ या ओवीमधून आपल्याला सहज काढता येतो. जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा. पुढच्या चरणामध्ये समर्थ म्हणतात, मत्सर धरी जो पुंसा तयास तेची प्राप्त. या समासामध्ये समर्थांनी मत्सर या शब्दावर जोर दिल्यासारखा जाणवतो. जोर ह्याकरता की दासबोध अभ्यास सुरू करण्या अगोदर किंवा दासबोध अभ्यास करत असताना त्या साधकाने सर्वात महत्त्वाची गोष्ट जी सोडण्यासारखी आहे ती आहे मत्सर. मागे एका व्हिडिओमध्ये आपण मत्सर या शब्दावर आधारित एका ओवीचा अभ्यास केला होता. तो व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तो बघावा, त्याची लिंक आम्ही या ठिकाणी वर देतो. त्या व्हिडिओमध्ये आपण ज्या ओवीचा अभ्यास केला होता ती ओवी अशी होती, अभिमाने उठे मत्सर, मत्सरे ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. अभिमानाने मत्सर निर्माण होतो, मत्सराने तिरस्कार निर्माण होतो, तिरस्कारामुळे क्रोध निर्माण होतो आणि क्रोध एकदा निर्माण झाला की तो त्या मनुष्याच्या नाशाला कारण ठरतो. यावर सविस्तर चर्चा आपण त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. आजच्या ओवीमध्ये सुद्धा समर्थांनी मत्सर हा शब्द वापरलेला आहे. मत्सर धरी जो पुंसा तयास तेजी प्राप्त, याचा अर्थ दासबोधाचा अभ्यास करणाऱ्या साधकाने मत्सर त्यागावा. मत्सर कोणाविषयी त्यागावा याची स्पष्टता समर्थांनी नाही दिलेली. याचा अर्थ असा की एकूणच मत्सर त्यागावा. मग तो मत्सर एखाद्या व्यक्तीविषयी असो, तो मत्सर एखाद्या कुटुंबाविषयी, देशाविषयी, एखाद्या शास्त्राविषयी, एखाद्या विचाराविषयी, कुठल्याही प्रकारचा मत्सर साधकाने आपल्या मनामध्ये ठेवू नये.
ज्याच्या मनामध्ये मत्सराने घर केलं, सर्वप्रथम त्या मनामधून ज्ञान, भक्ती आणि श्रद्धा हे दूर होतात. समर्थांनी प्रकर्षाने साधकाला मत्सरापासून दूर राहण्याचा सल्ला दिलाय. या ओवीमधून समर्थांनी आपल्याला जीवनाचं सार सांगितल्यासारखं समजतं. जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून प्रत्येक कार्य हातात घ्यावं. सकारात्मक दृष्टिकोन आणि शंभर टक्के प्रयत्न असतील तर आपल्याला आपल्या प्रयत्नांमध्ये यश मिळेल, अध्यात्मामध्ये यश मिळेल. मत्सर धरी जो पुंसा तयास तेची प्राप्त. ज्या साधकाच्या मनामध्ये मत्सर निर्माण झालेला असेल त्या साधकाला मात्र शांती, श्रद्धा, आनंद, ज्ञान हे प्राप्त होणार नाही, तर त्याला फक्त मत्सरच प्राप्त होईल. आणि ज्याला मत्सर प्राप्त झाला त्या साधकाच्या अंगी तिरस्कार आणि क्रोध हे आपोआप उत्पन्न होतात. दासबोधाच्या साधकाने मत्सर, तिरस्कार, क्रोध यांच्यापासून दूर राहावं, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून प्रयत्न करावे आणि आपलं जीवन सुखी आणि समृद्ध करून घ्यावं असं आवाहन या ओवीमधून समर्थांनी केलंय. दासबोधामधल्या अशाच काही अजून दिव्य ओव्यांचा अभ्यास आपण येत्या व्हिडिओमधून करू. जय जय रघुवीर समर्थ.